ओल्यानारळाचीवडी म्हटलं की सगळ्यांच्या आवडीचा पदार्थ, तोंडात टाकताच विरघळणारा असा हा पदार्थ बनवायला अगदी सोपा आहे. बऱ्याच वेळा वडी ही साखर घालूनच बनवली जाते, पण आज आपण गूळ घालून देखील ओल्या नारळाची वडी बनवणार आहोत. वडी बघाल तर अगदी परफेक्ट तयार झाली आहे आणि ही वडी बनवायला फक्त 2 साहित्य लागतं. मोजक्या साहित्यात तयार होणारा स्वस्त आणि मस्त गोड पदार्थ खायला अतिशय चविष्ट लागतो. साखर घालून बनवा किंवा गूळ घालून, दोन्हीही वड्या अतिशय चविष्ट तयार होतात. बनवायलाही तितक्याच सोप्या आहे. तुम्ही पहिल्यांदा जरी बनवत असाल तर परफेक्ट या वड्या तयार होतील. मग चला बनवूया आजच्या या दोन्हीही रेसिपीज. पण त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. नारळाच्या वड्या बनवण्यासाठी 2 मध्यम आकाराचे नारळ घेतले आहेत. ते फोडून त्यातलं पाणी काढून टाकायचं. करवंटीपासनं खोबरं वेगळं करून घेतलं की जो वरचा काळा भाग असतो तोही काढून टाकायचा आहे. तर दोन्हीही नारळ फोडून खोबरं काढून त्यावरचा काळा भाग काढून घेतला आणि त्यानंतर याचे बारीक काप करून घेणार आहोत. किंवा मग तुम्ही नारळ खोवून घेतला तरीही चालेल. खोबऱ्याच्या वरचा जो काळा भाग असतो तो काढूनच घ्यायचा, नाहीतर वडीचा रंग बदलतो. आता याचे हे काप करून घेतले आणि थोडेसे जाडसरच करायचे, तसंही आपण हे मिक्सरवरूनच फिरवून घेणार आहोत. तर दोन्हीही खोबऱ्याचे हे काप करून घेतल्यानंतर आता लगेचच हे मिक्सरवरनं फिरवून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये मावेल एवढंच खोबरं त्यामध्ये घालायचं. आता मात्र मिक्सरवरनं फिरवताना मिक्सर काही सेकंदासाठी चालू बंद करायचं आणि हीच प्रोसेस करून हे बारीक करून घ्यायचं आहे, कारण खोबरं थोडंसं रवाळ हवं, त्याची पेस्ट नको. खूप जास्त वेळ जर तुम्ही फिरवाल तर मात्र खोबऱ्याची पेस्ट तयार होईल, त्याला पाणी सुटेल. असं हे रवाळ आपल्याला खोबरं हवं, त्यासाठी मिक्सर हे काही सेकंदासाठी चालू करायचं, बंद करायचं. हीच प्रोसेस करून अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये छान असं हे खोबरं बारीक होतं. किसून घेतलं तरीही मिक्सरवरनं फिरवून घ्या, तरच खोबरं एकसारखं होतं. खोबरं बारीक करून घेतल्यानंतर लगेचच नारळाची वडी बनवून घेऊया. कढईमध्ये घातलं आहे 1 चमचा साजूक तूप. तूप चांगलं गरम झालं की गॅस हा कमी आचेवर ठेवायचा. यामध्ये घालणार आहोत 2 कप ओला नारळ, जो आत्ता आपण बारीक करून घेतला किंवा खोवून घेतला तरीही चालेल. 5 मिनिटं तुपावर हे चांगलं परतवून घ्यायचं, यासाठी कारण नारळामध्ये जो ओलसरपणा असतो तो कमी होईल आणि त्यामुळे वडी जास्त दिवस टिकेल. आता कपाने किंवा वाटीने हा किस का मोजून घ्यायचा, तर त्यामध्ये साखर घालणार आहोत, त्याचं प्रमाण योग्य व्हावं यासाठी. 5 मिनिटं हे चांगलं परतवून घेतलं की आता यामध्ये घालणार आहोत 1 कप साखर. 2 कप नारळाच्या किसासाठी 1 कप साखर, पाव कप दूध घालून घ्यायचं. दूध अगदी पाव कपच घातलं आहे, यापेक्षा जास्त घालायचं नाही. जास्त दुधामुळे वड्या लवकर खराब होतात, त्याचा वेगळा असा स्मेल येतो. गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आणि 5 ते 6 मिनिटं हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. हळूहळू साखर वितळायला लागते, त्यामुळे मिश्रण थोडंसं पातळसर होतं. हे बघा, मिश्रण थोडं पातळसर झालं, त्यानंतर पुन्हा आपल्याला हे 5 ते 6 मिनिटं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
जोपर्यंत हे मिश्रण घट्टसर होत नाही तोपर्यंत ते सतत हलवत राहायचं. जराही खाली लागलं तर वडीचा रंग बदलेल, चव देखील बदलेल. यासाठी हे सतत हलवत राहायचं आणि त्यानंतर अर्धा चमचा यामध्ये वेलची पावडर घालून घेतली. आता मात्र गॅस कमी आचेवर ठेवायचा आणि मिश्रण बघाल तर बऱ्यापैकी घट्टसर झालं आहे. वड्यांमध्ये जर तुम्हाला दूध वापरायचं नसेल तर त्याऐवजी मिल्क पावडर वापरू शकता किंवा थोडेसे ड्रायफ्रूट्स घातले तरीही चालेल. आता कढईपासून हे मिश्रण वेगळं व्हायला लागलं आहे, एकसारखा हा गोळा तयार होतो. पण तरी देखील वडीसाठीचं हे मिश्रण तयार झालं आहे की नाही कसं ओळखणार, तर हातावर हा छोटासा गोळा करून घ्यायचा. जर मिश्रण हाताला चिकटत असेल तर पुन्हा 1 ते 2 मिनिटं चांगलं शिजवून घ्यायचं. वडीचं हे मिश्रण तयार होण्यासाठी 10 ते 12 मिनिटं लागतात. गॅस बंद केला. त्यानंतर एका प्लेटला ज्यामध्ये तुम्ही वडी सेट करायला ठेवणार त्याला हलकंसं तेलाने ग्रीस करून घ्यायचं आहे. मिश्रण बऱ्यापैकी गरम आहे, लगेचच ताटात घालून वड्या थापून घ्यायच्या आहे. वड्या थापण्यासाठी चमचा, वाटी किंवा ग्लासही वापरू शकता, पण मिश्रण गरम असतानाच वड्या थापून घ्यायच्या. जराही थंड झाल्या की वड्या व्यवस्थित थापल्या जाणार नाही. तर चमच्याच्या साहाय्याने एकसारख्या या वड्या मी थापून घेतल्या. अगदी 2 मिनिटांमध्ये वड्या थापल्या जातात, फारसा वेळ देखील लागत नाही. एकसारख्या वड्या थापून झाल्यानंतर मात्र 5 मिनिटं ते थंड होण्यासाठी ठेवायचं. मिश्रण हलकंसं थंड होऊ द्यायचं आणि त्यानंतरच त्याचे काप करायचे आहे. गरम असतानाच वड्या काप करायला घ्याल तर वड्यांचे काप व्यवस्थित होणार नाही. 5 मिनिटं हे मिश्रण हलकंसं थंड झालं की आता लगेचच वड्यांचे काप करून घेऊ. मोठ्या लहान जशा वड्या तुम्हाला हव्या त्यानुसार याचे काप करून घ्यायचे. गोडाचा सगळ्यात सोपा पदार्थ कोणता असेल तर तो म्हणजे ओल्या नारळाच्या वड्या. मोजक्या साहित्यात खायला चविष्ट, बनवायला अगदी सोपा असा हा पदार्थ. हे काप करून घेतल्यानंतर यावर थोडेसे ड्रायफ्रूट्स घालून घ्यायचे. तर इथे मी पिस्त्याचे काप घालून घेतले आणि वड्या पूर्ण थंड होण्यासाठी 1 तास तरी ठेवायच्या आणि त्यानंतरच डिमोल्ड करायच्या. तर 1 तास वड्या मी पूर्ण थंड होऊ दिल्या आणि त्यानंतर वड्या डिमोल्ड केल्यानंतर बघाल तर ताटाला अजिबात चिकटलेल्या नाही आणि अगदी परफेक्ट या नारळाच्या वड्या तयार झाल्या, ज्या बघता क्षणी खाव्याशा वाटतील. वड्या पूर्ण थंड होऊ द्यायच्या, त्यानंतर हवाबंद डब्यात भरून ठेवाल तर महिनाभर वड्या खराब होत नाहीत. तोंडात टाकताच विरघळणाऱ्या अशा या ओल्या नारळाच्या साखर घालून बनवलेल्या वड्या. पण जर साखर घालून वड्या बनवायच्या नसेल तर आज आपण गूळ घालून देखील वड्या बनवणार आहोत. कढईमध्ये 1 चमचा साजूक तूप घालून घेतलं. तूप चांगलं गरम झालं, तुपावर ओला नारळ घालून घ्यायचा. तर 2 कप घेतला आहे खोवलेला, किसलेला किंवा मिक्सरवरनं बारीक करून घेतलेला हा ओला नारळ. नारळ तुपावर चांगला परतवून घेतला म्हणजे त्यातला ओलसरपणा कमी होतो, खायलाही चविष्ट लागतो आणि वड्या जास्त दिवस टिकतात.
5 मिनिटं कमी आचेवर नारळ चांगला तुपावर परतवून घेतला. त्यानंतर यामध्ये घालायचा आहे गूळ. तर 2 वाट्या 2 कप आपण घेतला होता ओला नारळ, त्यामध्ये 1 कप घालायचा आहे किसलेला किंवा बारीक केलेला गूळ. कोणताही गूळ वापरू शकता, चिक्कीचा गूळ मात्र वापरू नका, त्यामुळे वड्या थोड्या कडक होतात, चिवट होतील. तर इथे चिक्कीचा गूळ वापरलेला नाही, साधाच गूळ आहे. आता गूळ घातल्यानंतर गॅस मध्यम आचेवर ठेवायचा. 5 ते 6 मिनिटं हे चांगलं परतवून घ्यायचं. गूळ वितळायला लागला की हळूहळू मिश्रण पातळसर होतं. वडीचं मिश्रण तयार होण्यासाठी 10 ते 12 मिनिटं लागतात. 1 चमचा वेलची जायफळ पावडर घालून घेतली आहे आणि आता पुन्हा हे व्यवस्थित मिक्स करायचं. थोडंसं घट्टसर मिश्रण तयार होतं, कढईपासून वेगळं व्हायला लागतं, एकसारखा गोळा तयार होतो. पण तरी देखील वडीचं हे मिश्रण तयार झालं आहे की नाही कसं ओळखणार, तर पुन्हा त्याचा छोटासा गोळा करून बघायचा. एकसारखा गोळा तयार होतो, हाताला मिश्रण चिकटलेलं नाही. आता गॅस बंद करायचा आणि लगेचच ताटाला तूप किंवा तेलाने ग्रीस करून घ्यायचं आणि त्यावर हे गरम असलेलं वडीचं मिश्रण घालून घ्यायचं. गरम असतानाच वड्या थापायच्या आहेत. जरासुद्धा वेळ घालवाल तर वडीचं मिश्रण थंड व्हायला लागतं, वड्या व्यवस्थित थापल्या जात नाहीत. चमचा वाटीच्या साहाय्याने हे एकसारखं करून घ्यायचं आहे. तर चमच्याच्या साहाय्याने मी ह्या वड्या थापून घेतल्या. एकसारख्या वड्या थापून घ्या, जाड किंवा बारीक नको, किंवा मग बटर पेपरवर देखील वड्या थापून घेऊ शकता. वड्यांचं हे मिश्रण थापून झालं की 5 मिनिटं थोडंसं थंड होऊ द्यायचं. खूप जास्तही थंड करायचं नाही किंवा खूप जास्त गरम असताना वड्या पाडायच्या नाहीत, त्या व्यवस्थित होत नाहीत. म्हणूनच मिश्रण हलकंसं कोमट आहे तोवरच आपण त्याचे हे काप करून घेऊ. वड्या किती लहान किंवा मोठ्या हव्यात त्यानुसार हे काप करून घ्यायचे आणि त्यानंतर यावर तुम्हाला हवं तर ड्रायफ्रूट्सही घालू शकता. ड्रायफ्रूट्स घालणं अगदीच ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातले तरीही चालेल. मी थोडेसे काजू यावर लावून घेतले आणि आता वड्या पूर्ण थंड होऊ द्यायच्या आहेत, कमीत कमी 1 तास तरी. वड्या पूर्ण थंड झाल्या की मग डिमोल्ड करायच्या आणि बघाल तर परफेक्ट अशा या ओल्या नारळाच्या गूळ घालून बनवलेल्या वड्या तयार झाल्या आहेत. दरवेळेस साखर घालून बनवलेल्या वड्या खाऊन जर कंटाळा आला असेल तर यावेळेस या गूळ घातलेल्या वड्या जरूर ट्राय करा, खायला अतिशय चविष्ट लागतात, बनवायलाही तितक्या सोप्या आहेत. नारळीपौर्णिमेविशेष ओल्या नारळाच्या वड्या साखर घालून की गूळ घालून कोणत्या वड्या तुम्हाला जास्त आवडल्या, कोणत्या वड्या तुम्हाला खायला आणि बनवायला आवडतील हे कमेंट्स करून जरूर सांगा. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.